उद्धव ठाकरेंचा जो पक्ष फुटला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला थोडं वाईट वाटतं.
का
मग चांगल्या माणसाला त्यांनी खा खाली काढलं ना.
तुम्हाला खरोखर चांगले वाटतात?
होय, कपाशी झालं, अं, गहू झालं, आमच्या सगळ्या पिकाचं त्यांनी वाटोळं केलं, कांद्याचं आणि त्याचं मोदींना.
हा बर, कुणी केलं वाटोळं? अहो पण ते तर म्हणतायत विकास केला त्यांनी.
काय काय विकास केला? रस हे रस्ते हे रस्ते फक्त विकासात, दुसरं काय?
ते सहा हजार रुपये देतात की.
आता सगळ्याच समस्या आहेत, लाईट लाईटीची समस्या आहे, डीपीच्या समस्या आहे, सगळ्याच अडचणी आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत.
बर बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नमस्कार.
आता लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरदार चालू आहे आणि मी आलोय शिर्डी या लोकसभा मतदारसंघात. आणि इथं येण्यामागचं कारण असं की बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना होती ती त्या शिवसेनेमध्ये फूट झाली आणि ती फूट पडल्यानंतर सर्वात मोठं इलेक्शन पहिल्यांदाच होतंय. आणि या इलेक्शनमध्ये शिर्डीमध्ये दोन्ही शिवसेनेचे उमेदवार एकमेकांच्या विरोधात टाकलेले आहेत. तर त्याच्यामुळे मला मला कुतूहल आहे आणि माझ्याप्रमाणेच तुम्हा सगळ्या प्रेक्षकांनाही कुतूहल असेल, त्याच्यामुळे मी इथं आलेलो आहे ना. आणि अतिशय सामान्य लोकांबरोबर मी ज्याला आपण म्हणतो पारावरच्या गप्पा, तर फक्त हे शेड शेड आहे एवढाच फरक, पण आपल्या पारावरच्या गप्पा असल्यासारखंच आहे.
हा.
तर मी इथं बसलेलो आहे, सगळे शेतकरी आहेत इथले, वेगवेगळे छोटे मोठे व्यवसाय करणारे लोक आहेत, सामान्य लोक आहेत, तर मी इथं गप्पा मारणार आहे. तर साहेब मला सांगा तुमचं नाव काय?
गोविंद मांदा सोळ.
अच्छा बरं, तुम्ही काय करता गोविंद काका?
शेती.
शेती करता. बर, काय इलेक्शनचं काय आता दोन तीन दिवस राहिलेत, काय वातावरण काय आहे?
आमच्याकडं वाकचौरे.
वाघचौरे, वाघचौरे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे.
हम्म. हा,
आपण ते लोखंडेंचं कसं होणार मग?
लोखंडेचं इकडे लोखंडे दहा वर्ष निवडून दिला, पण इकडे प- त्यांनी पाऊलच घातला नाही, पण नजरच नाही पाडायला आतापर्यंत.
अहो पण तो तर माणूस साहेब त्या हिंदुत्वासाठी गेला ना शिवसे म्हणजे सरकार भाजप बरोबर गेले, हिंदू
ते काय ते ते पैशासाठी गेले, त्याच्या त्यासाठी गेले, स्वार्थासाठी गेले.
हिंदुत्वासाठी नाहीत पैसे असं कसं म्हणजे ते ते पैसेवाले अगोदर आमदार गेले होते, ते पैशासाठी गेले होते, मग ह्याने
नाही नाही, मग हा, मग हे हे तसेच झाले ना, मग हे तिकडे गेले ना उद्धव ठाकरे सोडून.
अच्छा, मग तुम्हाला उद्धव ठाकरेंना यांनी जे सोडलं लोखंडेंनी ते चांगलं केलं की वाईट केलं?
हम्म. वाईट केलं.
कसं काय हे तर हिंदुत्व वाचवायचे आहे असं.
नाही, असं एक जणी हिंदुत्व वाचन काय सर्वसामान्य जे केलंच नाही त्यांनी, हा ते स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले आहेत ना.
अच्छा बर बर, म्हणजे काय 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 स्वार्थ असेल त्यांचा?
मग आता त्यांना उद्धव ठाकरेचा पक्ष पाडा, हे केलं, चिन्ह चोरून नेलं.
हा बर, पण उद्धव ठाकरेंचा जो पक्ष फुटला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो, आम्हाला थोडं वाईट वाटतं.
का
मग चांगल्या माणसाला त्यांनी खा खाली काढलं ना.
तुम्हाला खरोखर चांगले वाटतात?
होय,
मग एकनाथ शिंदे कुठं वाईट आहेत?
एकनाथ शिंदेचं नाम तर काय एवढं नाही, पण आता आम स्थानिक इकडं आमचे ना, आमचे शंकरराव आमदार आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याच पाठीमागे आहे.
हा बर
आणि पहिल्यापासून आमचे अपक्ष असले तर शंकररावकडे त्याचे.
बर, अच्छा, मग गडाख माणूस कसा आहे हो?
हा, आणि ते उद- गडाख माणूस आता आमचं स्थानिक आहे, माणूस एक नंबर आहे.
गडाख माणूस होय का?
हा,
म्हणजे ते अं, म्हणजे तुमच्या सगळ्या अडीअडचणीला मदत आहे.
सगळ्या ओके, एकदम कुठंच काही नाही. आम्हाला कार्यकर्ता सोडून सुद्धा काही करीत नाही असे.
मग तुम्हाला तुम्ही एक अं, शंकरराव गडाख साहेबांचे अं, चाहते आहात म्हणून तुम्ही वाकचौरे साहेबांना मदत करताय का तुम्हाला खरोखरच दया आली अं, उद्धव ठाकरेंची?
आ- आम्ही आम्ही सा- आमची मिटिंग झाली होती इथं आमराईत पब्लिक स्कूलला.
हा बर. हम्म.
त्या टायमास आम्ही स्वतः त्यांना म्हणलो, ते ना आता कोणाचं काम करायचं आमचे शंकरराव म्हणे, मी म्हणलं आपल्याला वाकचौरे.
हा हा बर बर.
आम्ही सगळ्यांनी सांगितलं. आमच्या जवळजवळ नेवासा तालुका पूर्ण म- इथं मोठी हे झाली ती सभा.
हा हा बर.
त्याचं डायरेक्ट हे केलं, त्यांनी गावावायचे ना मिटिंग घेतली, बूथ वाईज कोणाला हे करायचं काय करायचं, आम्ही सगळ्यांनी सांगितलं वाकचौरे.
बर. हा बर. मग वाकचौरे साहेबांनी केलेली काय चांगली काम तुम्हाला बाकीच्यांना काय वाटतं कोण अं, होय काका तुम्हाला काय वाटतं कोण आ-
नाही नाही तेच तेच आमच्याकडे ना सगळे तेच, आमच्याकडे एक नंबर वाकचौरे.
नाही आता तुम्ही जरा पुढे या इकडे या. हा काय बोलतो कुणालाही विचारलं तरी आता ते इथं बसलेले कुठे गेले भाऊ इकडे या.
हा, कोणाला याच्यात हे भाऊ हे आम्ही आम्ही सगळे शेतकरीचे इथं दूध घातले आपले बसलो.
हा या इकडे या, जवळ या, आवाज येणार नाही तुमचा मला. बसा.
काय काय काय
तर ते
आता मला सांगा तुम्ही आता दोन तीन दिवस इलेक्शन राहिले तर तुमच्या मनात कोण आहे खासदार व्हावं?
हा, आता कोणी आता कोणालाच काही देत नाही.
हा
पण
लोखंडे गेलता, लोखंडे परत आमच्या गावाला तर भेटायला सुद्धा नाही आलेला कधी.
त्यांनी एक
सदाशिव लोखंडे भेटायला जाणार. अहो दहा
त्या काय
दहा वर्ष
वर्ष होते की असं काय
अहो बघितला सुद्धा नाही तो तर न फक्त
तुमच्या मतदारसंघाचे दहा वर्ष खासदार
हा
हा
तुम्ही त्याला बघितलं नाही.
नाही
बघितलेलं नाही तरी निवडून मतदान केलं होतं.
बर, का केलं
मतदान
पण मग आता त्यावेळेस
होतं मतदान?
आम्हाला आहे ना उमेदवार
अं,
थांबा ना, त्यांना बोल, हा त्यांना बोलू दे की.
आम्हाला
हा हा
त्यावेळेस काय होतं बरं? हा हा आठवलं होतं ना.
आठवले, आठ रामदास आठवले तो आपण नाही केला तो आप
नाही नाही ह्यो होता आपल्याकडे त्यावेळेस.
बर. हा रामदास आठवले ज्यावेळी आले होते.
नाही तो रामदास आठवलेच होता, त्याला आपण पाळले.
लोखंडे आमच्या मुंबईतला माणूस आहे हो, कुर्ल्यात आले होते, कुर्ल्यात पूर्वी होते ते
हा पाहिलं होतं मतदान.
कोण
लोखंडे, तिकडे उभं राहायचे ना लोखंडे.
नाही लोखंडे ना पहिल्यांदा उभं राहिला तर रामदास आठवले पाळलं.
हा हो
नंतर पुन्हा दुसरा कोण राहिला त्याला पुन्हा तो याच्यातून भाजप लाटीत निवडून आला.
बर.
हा त्याच्यानंतर मग आता सगळी एक शिवसेना होती ती, त्याच्यामुळे हा एक होती ना, त्याच्यामुळे तो लोखंडे निघून गेला.
हो त्यावेळी bjp Shiv Sena एक होती. बर.
मग आता शिवसेना फुटपडली ना, मग आता यांच्या तिथं आता आम्हाला
हो शिवसेनेत फुट फूट पडली बरोबर आहे शिवसेनेत, पण भाजप बरोबर आहे ना शिवसेना एक,
पण आता नाही ना ते भाजपचा, आता भाजपने थोडंसं वाईट आमच्या शेत आम्हाला आहे ना भाजपला इकडे किंमतच देत नाही आम्ही, कारण का आमचं आहे ना शेतकऱ्याच्या कोणत्याच पिकाला माल भाव नाही आले.
म्हणजे भाजपच्या शिवसेनेला इथं मानत नाही का कोणी? हं. अच्छा कशाचं?
कपाशीचं वाटोळं झालं, गव्हाचं कपाशी झालं, गहू झालं, आमच्या सगळ्या पिकाचं त्यांनी वाटोळं केलं, कांद्याचं आणि त्याचं मोदींना
हा बर. कुणी केलं वाटोळं? अहो पण ते तर म्हणतायत विकास केला त्याने.
काय काय विकास केला? रस हे रस्ते हे रस्ते फक्त विकासात, दुसरं काय
ते सहा हजार रुपये देतात की? अहो पण ते सहा हजार रुपये देतात ना वर्षाला, सहा हजारच देतात ना.
काय करताय? सहा हजार रुपये आमचा गॅस किती मागला, पेट्रोल कुठे गेलं, डिझेल कुठे गेलं? आज आम्हाला अठराशे एकोणीसशे रुपये मशागत एकराला लागत ट्रॅक्टरला, नुसतं नांगरायला.
बर. अच्छा मला सांगा खरंच आता बरं का, हे लोक bjp वाले सांगतात, आम्ही मुंबईचे पत्रकार आहोत, आम्हाला नीट कळत नाही बरं का, खरं सांगतो.
असू दे ना, असं असं
आम्ही मुंबई, तुम्हाला माहिती आहे, मुंबईच्या लोकांना शेतात काय कळतं का नाही.
नाही.
तर मला खरं सांगा की शेतकऱ्यांच्या काय काय समस्या वा- निर्माण झाल्या?
अहो आज तुम्ही खताचे भाव कुठे गेले साहेब?
काही सोडणार नाही शेतकऱ्याचं.
हा.
सतराशे ना अठराशे रुपयाला डीपी झाली, पंधराशे सोळा सतराशे रुपयाला रोटा मराठाला एकोणीसशे रुपये, नांगराट करायला ठेवली तर दोन हजार रुपये, सरी पाडायला ठेवली तर बाराशे रुपये.
अच्छा. बर.
काय करायचं सगळं मशागती ट्रॅक्टरवर आल्यात ना, बैल राहिले नाही, कुठं काय नाही.
बर. हो. हा.
आता असं सगळं शेती अवलंबून त्याच्यावर राहिली.
बर.
डिझेल कुठे गेलं, पेट्रोल कुठे गेलं?
बर.
आज आमचे दुधाचे बाजार काय आज
बर.
दूध बावीस आणि तेवीस रुपये लिटर.
म्हणजे बऱ्याच वर्षापासून तो रेट आहे ना bjp
नाही नाही,
नाही नाही
ना?
पाच दोन महिने झाले, तीन महिने झाले.
आत्ता आला दोन तीन महिन्यापासून केलंय हे राधाकृष्ण केले.
अगोदर किती होता?
आता पाच रुपये अनुदान दिलं, ते कोणाला भेटलं कोणाला नाही भेटलं.
एकोणतीस तीस होता.
विखे पाटील तर तुमच्या जिल्ह्याचेच आहेत.
आहे पण मग असं आहे ना, तो कृषी मंत्री आहे ना तो,
काय त्याला काय त्याला कापायचं कापायचं त्याला.
हो, कृषी नाही, महसूल मंत्री आहे.
त्याला काय हा दुग्ध विकास मंत्री आहे ना, मग तो झाला.
महसूल मंत्री आणि ते पशु हो ते पदुम खातं बी आहे त्यांच्याकडं.
आता आमच्या तालुक्यातला जिल्ह्यातला आहे, पण करता काय त्याला?
पण ते तर जाऊन बांधला ना आता.
बर. हो.
ते तिथं गेला ना भाजपकट नाही, काय नाही करीत.
अच्छा, म्हणजे विखे पाटील बी काय कामाचं नाही.
नाही नाही,
अहो त्याचं पोरग आहे तिकडं.
पोरग पोरग तिकडे जरी
तिकडे लंके येतोय,
हो,
असला इकडे काय भेट आम्हाला काय भेट.
तिकडे लंके येतोय.
तिकडं बी लंकी येतोय.
हा
अहो तो हा तर एवढं मातब्बर माणूस, साखर कारखाने, कॉलेजेस.
नाही जाऊ दे ना, असं द्या मग त्यांच्या कॉलेज आहे, साखर कारखाने, मग त्याला काय करायचं?
कोण असे कोण नाही खात कोणाला,
हो मग
अच्छा,
कोण कोणाला खात नाही.
मग फाईट म्हणजे
पहिले
आमचा शंकररावचं इतकं भारी काम आहे ना, तुम्हाला सांगतो आज आम्हाला दुष्काळ आठवत नाही.
पहिले लोक
आज आज आता आमचं कॅनल आज आमचं कॅनल चालू आहे पस्तीस दिवसाचं रोट.
होय का? अच्छा, हो, राज्यभरात तर पाणी नाही. बर, म्हणजे गडाख साहेबांचं काम आहे.
हा म्हणजे नियोजन मस्त आहे शेती बाबतीत, त्याच्या बाबतीत पाण्याचं त्याचं थोडंसं काय आता काय झालं हे मंत्रीपद नाही.
होय का? बर. पण ते मंत्रीपद नाही ना हो त्यांच्याकडे आता.
मग आता असं झालं आमच्या कार आम
मंत्रिपद नसलं पण घरापर घरापर्यंत जाणार ते,
हा, काय आहे?
आमच्या कारखान्याचं काय केलं
घरापर्यंत येणे जाणार त्यांची
घरापर्यंत येतात शंकरराव गडाख.
तुम्हाला सांगतो, आम्ही आहे ना
जाणार ते
हा,
कुठं चालले ना राम राम घालते. आता मी लय जवळच आहे, मी sonai चा सरपंच होती त्यांच्यामुळं, म्हणजे तुम्हाला होय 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 त्याच्यामुळे ना
बर बर, त्यांनी सरपंच बनवलं तुम्हाला. होय का? बर. नाही नाही, ही एक मोठी गोष्ट बोलले. ते बोलले की ते घरापर्यंत येतात
मग
येणारच.
म्हणजे कसं, म्हणजे काय करतात?
कसं बी समजा
नाही
स
सगळं आता एवढ्या समजा राजकारणामुळे पळापळ्या आहेत, ते मेलं तर जात होते, आमचं झालं तर जात होते.
थांबा. हा, बर.
आता त्यांचं समजा काही ना काही गोतगोत झालेलंच आहे.
ते त्यांचे चुलते ना ते
समजा अर्धी रात्र आहे आणि तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम आला,
हा,
होय
काही सम काय होऊ शकतं ना, एखाद्याला साप चावलाय, दवाखान्यात न्यायचं आहे
उकार देणार, उकार देणार,
अहो त्यांना
तर हा
उकार देणार,
आपण
पळत येणार,
उकार देणार, उकार देणार,
हा होय काम जे
उकार जाणार म्हणजे
काही कोणी हा नाही म्हणणारच.
आपण काम घेऊन गेलो ना, काम
हो ना?
हा,
काम घेऊन गेलो ते करणार.
अच्छा.
हा असं
आज झालं दोन दिवसांनी होईना
अहो पण आता या सगळ्या वातावरणात बघतो लोक पॉलिटिशियन बद्दल चांगलं बोलतच नाही, म्हणतात पैसे खाऊ कंत्राटदार हे कर.
नाही
तुम्ही तर एवढी तारीफ करताय तुमच्या आमदाराची.
आता. नाही नाही, कोण सोडणार कोणाला?
तारीफ म्हणजे काय, आम- आम्ही मोदी लाटेत आलता निवडून मुलगा आहे.
हम्म हम्म हा, त्यांना म्हणून आम्ही लय भारीशी बोलतोय, नंतर बोलतो. हा
आम्ही भाजप लाटीमध्ये बाळासाहेब मुरकुटे इतकं आम्ही पळवलो.
हा
बाळासाहेब मुरकुटे त्या लाटीत निघून आला.
हा
बाळासाहेब मुरकुटेने आमचं वाळवंट केलं होतं, इथून पाणी खाली नेलं, शेवगाव पातळी तिकडे सोड, आमच्या चाऱ्या उघडीत नव्हता.
बर. अच्छा.
आमच्या बाहेर बंद करत होतो आम्ही.
आम्हाला आमच्या बाहेर इथं पोलीस आम्हाला संरक्षण त्या बाहेरवर ते ठेवायचा.
बर.
तो आमदार होता पाच वर्ष, आमचे हाल झाले तेव्हा. आणि मग
अच्छा, म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं की तुम्ही ज्यांना ज्यांना मदत केली, म्हणजे लोखंडे असतील, व- अं, त्यानंतर अं, काय नाव यांचं सांगितलं, अं, मुर बाळासाहेब मुरकुटे आमदार.
हा मुरकडे, बाळासाहेब मुरकुडे, हा तो आमच्या तालुक्यातलाच आहे, नेवासा देवगावचा.
अच्छा, म्हणजे सगळे म्हणजे बिना कामाचे निघाले, फक्त एक गडाख साहेबच आहे.
पण लय त्रास केले थोडेफार रस्ते, दोन पाच किलोमीटर केले, पण बाकीचं नाही. तसं यांचं काम स्थानिक आहे, सगळ्या
पण आता मला तुम्ही जसं आमदार साहेबांचं कौतुक करताय, तर तुमचे जे खासदार होतील समजा वाकचौरे साहेब, तर तेही तसेच आहेत का आमदारासारखे?
संस्था त्यांच्या. हा हा तो माग ह्याने नाही का होता ना होता ना, पण ते माग विकेने भारी काम होतं त्याचे, त्याचे बरेचसे रोड झालेले इकडं.
अच्छा, यापूर्वी होते ना ते एकदा खा मग त्यावेळी कसं काम? बर.
तर त्याच्यानंतर काय झालं, त्यांनी सभामंडप दिले, हे केले,
रोड झाले, दोन तीन सभा मंडप झाले काय.
हम्म.
आणि मागून असं झालं तर ते काँग्रेसमध्ये गेले, विखेने तिकडे घेतलं, मग थोडं विखेने काहीतरी केले, त्याच्यामुळे लोक थोडी हे झाली.
हम्म. हो.
पण पुन्हा आता ते तिकडून जाऊन पुन्हा आले, इथंच आले ना पण ते.
हा. परत अं, मूळ आपलं ग- स्वघरी आलेले आहे.
हा सो हे नाही असं.
बर.
तर असं आहे, जे माणसं चांगले ना त्यांना चांगलंच म्हणायचं, वाईट याला वाईटच म्हणायचं.
हा. चांगलं म्हणलं, बरोबर.
आमच्या इकडे आमच्या इकडे
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय की म्हणजे ह्याच्यात चांगला आणि वाईट कोण?
आमच्या आता हे आमचं स्थानिक आमदार एकदम भारी, आणि हा माणूस ते शब्द.
हो.
आणि आमच्याकडे ना वाकचौरे हा पाहिला आहे ना पूर्वी इलेक्शनच्या आधी, म्हणजे तो गट विकास अधिकारी होता इकडे तो वाकचौरे.
हं. कोण? वाकचौरे. अच्छा, त्यामुळे त्यांना सरकार बरोबर कळतंय, काम कसे आणायचे कळत असेल.
हा असे हा हा असे
बरं. आणि लोखंडे कोण होते पूर्वी?
लोकांनी काहीच सांगते, सर्वसामान्य माणूस होतो.
बर.
आमचं आहे ना शिर्डी लोक मतदारसंघ आहे ना, आरक्षण आहे ना, तेव्हा ते दोन्ही चामार समाजाचे असे.
हा. हो. अच्छा. बर. नाही, आपल्या समाजाशी काय देणं घेणं नाही, पण माणूस चांगला असला पाहिजे.
त्याच्यामुळे मी सांग माणूस ह्यो चांगला आहे. आत्ता त्याची गाडी गेली, आम्ही उठून सुद्धा उभे नाही राहिले लोखंडीची.
अच्छा. कोणाची? लोखंड. हा, आता इथनं प्रचाराला आले होते का?
आणि ते आणि आत्ता त्याची
पण गर्दी जमली असेल ना बाबा, एवढा लोखंडे आताचे खासदार आहेत, त्यांची गाडी आली, गर्दी झाली असणार ना इकडं?
पाच सहा पाच सहा दिवसापूर्वी का नाही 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 काहीच नाही काहीच नाही, नुसती उभी राहिली, निघून गेली.
काय बोलता? हो, कार्यकर्ते तरी असतील.
हा हो नाही नाही, दोन माण दोन माणसं होती बघ त्या गाडीत.
कुणीच नाही. अरे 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 अरे, एवढा मोठा खासदार आणि दोन माणसं. बर.
आणि आत्ताही अशी मोठी सभा झाली नाही आमराई पब्लिक स्कूलला, जवळजवळ आमच्या परिसरातून पंधरा वीस हजार पब्लिक आलो होतो.
हा. हा. बर. कुणाच्या सभेला?
याच्या आपला वाकचौरे आणि शंकररावले इथं भरवली होती सभा अंबादास दानवे.
कधी घेतली सभा?
आत्ता झाले चार पाच दिवसापूर्वी, नाही हा चार दिवस झाले.
चार पाच दिवसापूर्वी. बर. मग बर. मग आता मला सांगा की आता हा जो मतदारसंघ आहे विधानसभा, म्हणजे शिर्डीमध्ये किती, पाच की सहा विधानसभा मतदारसंघ आहेत?
म्हणजे तालुके का मला वाटतं तेरा आहेत, पण त्याच्यातून मग मला वाटतं सहा आहे काय भाऊ, सहा सहा
हा, सहा असतील. बर बर. मग आता हे हा तालुका कुठला? sonai राहता नेवासा, सॉरी, हा नेवासा.
नेवासा, त्याच्यात असं आहे शेवगाव, नेवासा, इकडं श्रीरामपूर, कोपरगाव असे वर गेलेला आहे तो.
हम्म हम्म. बर. हा. बर. मग अं, या बाकीच्या तालुक्यांमध्ये काय वातावरण आहे?
मग आता इकडं मला वाटतं नाही हेच जेवढं इथपर्यंत ना श्रीरामपूर पर्यंत इकडून दोन तालुके ना भरपूर लीड आहे त्याला.
कोणाच्या ब- कोण? हा, वाकचौरे. आणि लोखंडेच्या फेवरमध्ये कुठल्या तालुक्यात?
नाही लोखंडीचं कामच नाही, फिरलाच नाही तिकडे तिकडे.
तरी एक दोन तालुका तरी असेल.
मग तो पलीकडे तो याचा आहे ना तो, मला वाटतं राहत्याचा का कोपरगाव कोणाला तरी आहे ना तो,
कुठं? हा.
बरं, ह्यांना बोला, बाकीच्यांना बी बोला. तुम्हाला तुम्ही नक्की खरं सांगता का? आपण बाकीच्यांकडे बोलू. कोणी आहे का?
वसंत
इकडे या जरा.
आता हे त्यांचीच पाहुणी आहेत.
होय का? हा, या इकडे.
आपल्याकडे सध्या कोणाचं वातावरण चांगलं आहे आता?
हा, खाली बसा, खाली बसा. हा,
भाऊसाहेब वाकचौरे.
काय का
अरे तुम्ही सगळेजणच ते वाकचौरेचं नाव घेताय म्हणजे हा हा?
माणूस चांगला आहे हो, माणूस चांगला आहे.
म्हणजे लोखंडेचे काही खरं नाही म्हणजे.
लोखंडे आलाच नाही इकडे कधी आला तसं कधी आला का ते?
घ्या त्यांचं पाहुणा मिळतो तर
मग पाहुणा आहे, पाहुण्याला काय करता?
अहो हे तुम्ही दोस्ती सर ते मी मगाशी म्हणले पाहुणा तुमचे
हा, पाहुणाचे मग काय करता?
मग मग
लोखंडे.
लोखंडे पाहुणा आहे, वाकचौरे पाहुणा आहे, पण जो काम करीत त्यालाच आपण
अच्छा थांबा, बरं
मी काय
करीत ना मतदान.
ठीक आहे. लोखंडे तुमचे कोण आहेत म्हणजे पाहुणे म्हणजे कसे?
हा, मग आता सोयरे संबंध आहे आमच्या, आम्ही साळवे, ते लोखंडे म्हणजे सांबार समाजाचेच आहेत ना.
अच्छा
आता त्याची मुलगी आहे त्याला कोलारची.
बर, पण मग ते समाज म्हण
आता वाकचौरे आमची, वाकचौरेला आमची चुलत बहीण दिली त्यांच्या घरात, ते सोयरेचे आहेत.
बर बर, म्हणजे दोन्ही पाहुणे आहेत, पण तुम्हाला आता लोखंडे ह्या पाहुण्यापेक्षा वाकचौरे पाहुणे बरे वाटतायत असं?
वाकचौरे पाहुणे म्हणजे काम जो करणार आहे तो बरा आहे.
अच्छा, काम करतात ते.
तो आहे ना सर,
या अजून काय मला सोन्यात कधी आलाच नाही लोखंडे, तर काय त्याचं काय घेऊन बसला.
तुम्हाला काय सांगू
पण आता लोखंडे इथून घेऊन गेले
मग आता गेला म्हणजे काय, आता ते आला
गाडी
म्हणजे?
ना शिंगणापूरला,
अच्छा, म्हणजे आता गरज आहे म्हणून आले.
मग गरज आहे म्हणून एवढं पाच दहा वर्ष कमून नाही आले.
अच्छा, हे शंगणीपूर शनी शिंगणापूरला आले होते असं म्हणताय.
हा मग काय आता दुसरं काय
दर्शनाला आपली येते तिकडे भेटत येत आपले याच्या त्याची.
हा बर, समाजातला तो माणूस लोखंडे तुमचा खासदार आहे, तरी तुम्हाला काय त्यांच्यावर विश्वास नाही?
नाही ना.
हम्म
आतापर्यंत नाही सोनाईला नाही आले कधी, कधी
हम्म हा हा
कधी तोंड दाखवलं तिने.
अच्छा
ज्यावेळेस सुरुवातीला उभा राहिले त्यावेळेस कोण लोखंडे हेच माहित नाही झालं ना लोकांना. पण ते कसं याच्यात निवडून आले ते मोदी लाटीत,
बर हा हा अच्छा अच्छा, पण त्यांचं काय काम नाही म्हणून.
कामच नाही, काय काम केलं.
बर
आता वाकचौरे कसं काही का ना काम करतोय, सांगितलं तर काम बिम करते ते.
बर अच्छा बर.
हा
आता ह्या परिसरामध्ये शेती म्हणा, व्यवसाय म्हणा, अशा काय समस्या आहेत?
आता सगळ्याच समस्या आहेत, लाईट लाईटीची समस्या आहे, डीपीच्या समस्या आहेत, सगळ्याच अडचणी आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत.
बर बर बर, आणि हे कोणामुळे आहेत असं तुम्हाला वाटतं हे?
मग आता यांच्यामुळं कोणामुळे आहे?
या बर बर, हे जे सरकार आहे आपलं मोदी सरकार, आपले narendra modi जे आहेत आपले पंतप्रधान देशाचे, ते म्हणजे एवढं मोठं त्यांनी श्रीरामाचं मंदिर उभारलं. आता तुम्ही तर म्हणजे आता मी तर शनी थांबा ना, शनी शिंगणापूरमध्ये म्हणजे एका देव देवाच्या गावामध्ये, तर तुम्हाला देवाविषयी धर्माविषयी आदर असणार.
श्रीरामाचे श्रीरामाचं एकच थोडं बघा ते.
देवा देवा धर्माविषयी आपला विश्वास आहे,
हा,
त्यामुळे
त्याच्याबद्दल काय ना.
पण श्रीराम श्रीरामाचं मंदिर उभं केलं म्हणजे
श्रीरामाचं मंदिर उभं केलं म्हणजे आता ती जन्मभूमीच होती, त्याच्यामुळे ते उभा होणारच होता ना कधीतरी, होणारच होता ना.
बरं. हो, पण त्याच्यामुळे मग तुम्हाला मत द्यावं वाटत नाही
अहो मला काय होतं,
कोणाला मोदीने काय केलं आपल्यासाठी, शेतकऱ्यासाठी काय केलं?
का मोदींना? अच्छा अहो पण त्यांनी तीनशे सत्तर कलम तीनशे सत्तर रद्द केलं,
अहो त्यांनी नुसती मोठे लोक आहे ना, व्यापारी झालं.
आज तीनशे सत्तर कलम केला, मग शेतकऱ्यासाठी काय त्याचा फायदा?
सहा हजार रुपये देतात ना.
काय सहा हजार? आता हे- हा माणूस वर्षाला किती हे घेतो खत?
हा, किती घेता तुम्ही खत?
किती घेतो? एक लाख रुपयाचं खत घेतो. जीएसटी किती त्याच्यावर?
नाही पण ते खरोखर एक त्या भाषणातलं तुम्ही बोल.
नाही नाही, त्या तुम्ही आता सहा हजाराचा विषय काढला म्हणून तुम्हाला
आता
हा अच्छा, तुम्ही डायर थांबा, डायरीज दाखवतायत बघा का.
सांगतो. नाही नाही,
हा बिलच दाखवा बरं, बघू काय बिलात.
नाही, बिलच नाही. हे बघ, आता हे भुईमुगाच बी घेतलेले मी.
हा थांबा, मी वाचून दाखवतो आमच्या वाचकांना, बघू. निलेश कृषी सेवा केंद्र, इथनं तुम्ही काय घेतलंय? गोविंद ओवाळ, तुमचं नाव का गोविंद ओवाळ?
भुईमुग भुईमुग बी.
हा, भुईमुगाचं बी घेतलंय याचे
ब- अच्छा हा, हे काय ग्राउंड नट्स घेतलेत एकतीसशे रुपये,
मग
हा, तिची ओरिजिनल.
एकतीसशे रुपये किती घेतले?
हा,
वीस किलो तुम्ही एकतीसशे रुपयाचं घेतलं.
हा, मग काय किलो पडत?
आता मला सांगा, हे उगवून आल्यानंतर म्हणजे तुम्हाला वीस किलो बियाणं घ्यायला एकतीसशे रुपये द्यावे लागले, पण ते उगवून आल्यानंतर वीस किलो वीस किलो शेंगदाणा विकायला किती पैसे मिळतात तुम्हाला
हा,
आता ते
आता ते
शेतकऱ्या? दर काय?
उत्पन्नावर आहे ना, उत्पन्नावर.
चार ते चार हजार रुपये
अच्छा
चार हजार इथं आपलं कोणतं
क्विंटलला.
हा, क्विंटलला हे वीस किलोच आहे, म्हणजे तुमचे सातशे आठशे रुपये मिळतात वीस किलोला, म्हणजे
क्विंटलला इथं नाही ना, मार्केटला नाही जात ना, बावीसशे पंचवीसशे रुपये क्विंटल जाते तसे.
मग मग
किती मिळतात? बर,
बरं, आम्हाला चार साडेचार महिन्याला पाणी द्यायचं.
पाणी द्या.
आता आता ही तारीख किती बी घेतलेली आता बावीस दोन.
बर, हा हा, बर, तुम्ही त्याला पाणी देणार, चार महिने मुलाप्रमाणे जपणार.
आता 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 बावीस तारखे तीन महिने होते.
हा बर,
त्याला खत पाणी आमकं तमकं.
हा बर,
आता उन्हाळ्याचे दिवस आहे, लाईट टिकत नाही, रात्रपाळीची लाईट आहे, आमच्या इकडे वाघ आहे,
बिबटे असतील.
बिबटे आहे.
जनसेवा ट्रेडर्स दूध बिलाचा कालावधी अं, किती हो लिटर मध्ये एक एकूण लिटर एकशे सोळा लिटर, एकूण रक्कम तीन हजार वीस रुपये आणि निव्वळ रक्कम दोन हजार सहाशे दोन हजार नऊशे ते हा हा म्हणजे साधारण तीन हजार रुपये तुम्हाला हे दूध
हे दर पण हे सिनेपा दरपा हे रेट बघा ना, रेट बघा ना त्याचे, हे रेट वाचा ना तुम्ही.
सव्वीस रुपये, हा सव्वीस रुपये
एस एन एफ किती काय फॅट किती आहे ते.
पंचवीस, म्हणजे तुमचे फॅट फॅट आहे साडेतीन फॅट, एस एन एफ आहे आठ पॉईंट पाच आणि दर दिलाय सव्वीस.
हा हा,
अच्छा, तर साधारण हा दर किती तुम्हाला वाटतं असायला पाहिजे?
ह्यो दर कमीत कमी
पण हे दर आपण ठीक आहे, आता हे एवढा दर आहे.
हे कमीत कमी तीस रुपये पाहिजे.
अच्छा बर,
आज पेंटीचे बाजार कुठे गेले, वालिसाचे बाजार कुठे गेले?
हा बरोबर, अच्छा
हा, आता हे जोडीदार आपल्या आता रोज सकाळी आम्ही इथं थांबतो ना, आपलं आयटीएस झाली तर यायचं आपलं.
हा
आता रात्रपाळीची लाईट आहे, रात्री लाईट येते अकरा साडे अकराला, तिथून पुढं उठायचं, रातभर दारे धरायचे, पुन्हा झोपायचं, सहा साडेसहा लाईट जाती.
बर बर हा बर बर
दिवसाचे चार घंटे लाईट आहे आमच्याकडं, म्हणजे आठ घंटे तर देते, पण त्याच्यातून चार घंटे.
बर
यांच्या काळात आता इथं कुठं सबस्टेशन जवळचे नाही, कुठं काही नाही, लोड शेडिंग जात आहे, लय आलो राहिली.
बर बर
यांचं असं भाजपवाल्याचं लक्ष नाही राहिले पद्धतीने.
अच्छा
तेव्हा आता थोडा बदल करायचाच आहे आम्हाला.
अच्छा बर
काही दिवस सहा हजार येतो, दोन हजार येतो, काय करता सर?
बर.
हा
पण मला काय म्हणायचं, तुमच्या अशा तुम्ही एक विचारी माणसाच्या सात आठ जणांनी मतदान केलं समजा त्या भाऊसाहेब चौरेंच्या बाजूने, म्हणूनच लोखंडेंना बाकीचे मतं मिळणार मिळायचे थोडीच राहणार आहेत.
मला काय म्हणायचं, हा. नाही नाही आम्ही आम्ही खोला खो करतो ना.
हा
आम्ही आम्ही एक एक जण दहा दहा पाच पाच लोकांना हे करून राहिलो ना.
मोठ हा
आम्ही दहा दहा पाच पाच लोकांचे मन वळून राहिलो प्रत्येक जण. आज मी समजा दहा पाच असं आहे, आम्ही शेतकऱ्यांनीच म्हणून ठेवलो, कोणाचं ऐकायचं नाही, काहीच नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांनीच मनावर घेतलंय. बर, अच्छा, बर.
आम्ही उलटा
पण मोदींविषयी आणखी काय काय वाटतं? त्यांनी काहीतरी दोन चार तरी चांगली कामं केली असतील, काय ना काहीतरी चांगलं केलं असेल.
ते त्यांनी ना त्यांनी ना त्यांनी फक्त शेतकऱ्यांसाठी ना काहीतरी करायला पाहिजे. लाईट दिवस द्यावा, कोणा खताचे भाव कमी करावा, कांदे ते ना निर्यात निर्
हा बर. ते लाईटचं खातं तर devendra fadanvisाच्या हातात आहे. ते म्हणतात आम्ही चोवीस तास लाईट केली.
कुठं चोवीस तास आता
ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलले होते, दिवसाचे बोलले, दिवसाचे आम्ही आता लाईट देणार.
चला तुम्ही शेतात आता, चला आता तुम्ही शेतात. आता इकडे इकडे रोड खाली दिवस पळी, इकडे रात्रपाळी, म्हणजे एकाच फाटर, एक फाटा राजेगाव फेटरला रात्रपाळी आणि दानगावडी फेटरला दिवस पाळी, असं दर हप्त्याला.
हा हा बर, म्हणजे हा बर. मला सांगा की लोक काय म्हणतात की राजकीय लोक जे असतात ना ते खोटं बोलत असतात, थापा मारत असतात. तर सर्वात जास्त थापा मारणारा राजकीय पक्ष किंवा नेते कोण कोण आहेत?
हे शंभर.
थापाडे नेते.
अरे थापड हेच आहे आता, हे यो शिंदे थापड आहे, यो फडणवीस थापड आहे, हे अजित दादा एक नंबर थापड आहे.
हा eknath shinde. बर, अच्छा, अजितदादा एक नंबर थापाड्या.
मग मग लय थापा मारी ते ते काही नाही, फक्त त्याला स्वार्थ लागत सत्तेचं, बाकी काही नाही करत.
कसं काय म्हणता, काय काय थापा मारल्या? अच्छा अच्छा, पण त्याने शरद पवारांना शह देऊन बाहेर पडले ते चांगलं झालं ना?
हे करू ते करू आप आता कळणार ना त्याचं आता चार तारखेला तिथे सुप्रियाताईच येणार आहे असं वाटतं, कारण की आमचे समाज आला ना तिकडे.
हा, काय होईल वाटतं अजितदादा? होय ना? बर.
पण आता हे पैशाच्या याच्यावर काय करतो काय माहिती, यांच्याकडे पैसा जादा असेल.
बरं, हे आता जे आपल्या महाराष्ट्राचे बघा, महाराष्ट्राला एक मुख्यमंत्री आहे, दोन उपमुख्यमंत्री आहेत, तर कसं वाटतं हे तिघ जण?
हा मग मग हे भामटे ना, हे हे जे भामटे ना, यांचे जे जाक मग जाकायसाठी तिकडे गेलेले ना.
अभिमान वाटत असेल ना तिघ? अच्छा, तिघ बी भामटे.
अजित पवार एवढा मोठा घोटाळा हा कशामुळे गेला, त्यासाठीच गेला ना.
हा हा, अच्छा,
मग हे बाकीचे जे घोटाळे मग हे का नाही गेले? आता आमचे शंकरराव होते आमदार होते, मग का नाही त्यांनी uddhav thackeray सोडलं?
बर. हा, मला तेच सांगा बरं, तुम्ही एका महत्वाच्या विषयाला हात घातला, मला बोलायचंच होतं, बरं झालं.
आमच्या शंकररावने का नाही सोडलं?
अहो मला सांगा, eknath shinde ज्या उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात होते शिवसेनेत, तिथंच तुमचे शंकरराव गडाख साहेब होते.
हा हा
शनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली कुणी?
हा मग आमचे आम
एक ऐका ना, तेच सांग, त्या त्याच विषयाकडे येतोय. फोडली, अनेक ते चाळीस आमदार गेले, खासदार गेले, तुमचे लोखंडे बी गेले शिंदेबरोबर.
हा
मग ये तुमचे साहेब जे आहेत शंकरराव गायकवाड गडाख, तर ते मंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते, जलसंधारण खातं होतं, तर मग ते का नाहीत गेले?
हो कडक हा हा आणि होच मला मग त्यांचं काहीच नव्हतं ना, त्यांना जायचंच नाही ना, एकनिष्ठ माणूस ते.
आपण मंत्री झाले असताना तुमचा विकास झाला असता.
पण आमचे आमचे आमदार अपक्ष असून सुद्धा गेले नाही ना. आमच्या अपक्ष म्हणलं त्याला किती किंमत राहते, इकडे जाय तिकडे जाय, पण गेले नाही ना.
बर
त्यांनी उद्धव ठाकरेला साथ दिली ना.
बर, ते अपक्ष आहेत की शिवसेनेत आहेत?
मग अपक्ष पण शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे.
बर,
आता सध्या शिवसेनेत पण त्यांचं आहे ना बॅट चिन्ह असतं निवडणुकीला, बॅट क्रांतिकारी पक्ष आहे असं आहे त्यांचं.
बर, अच्छा, होय का? बर, मग मग अपक्ष होते तर मग तर त्यांना जायला काहीच प्रॉब्लेम नाही तिकडे.
पण नाही गेले त्यांचं काहीच नाही ना, त्यांचं असं लपायसारखं काहीच नव्हतं, त्याच्यामुळे गेलेच नाही.
मग त्यांना बोलवलं असेल हो, तुम्हाला काय माहिती आहे
मग आता काय माहिती बोलवलं पण गेलेच नाही. त्यांनी ताबडतोब इथं मिटिंग घेतली ताबडतोब.
त्यावेळी, म्हणजे ज्यावेळी पक्ष फुटला
हा लगेच लगेच पक्ष फुटला ना त्याचं आठ दिवसांनी मिटिंग घेतली, काय करायचं म्हणे आपलं.
गडाख साहेबांनी.
हा गडसाहेब म्हणे काय करायचं, कुठं जायचं काय नाही, हाय तिथंच राहायचं म्हणे आपल्याला, कुठं जायचं.
बर, लोक बोलले.
हा नाही नाही तेच म्हणले आपलं काय करायचं म्हणे, पक्ष असं झाला आताच झालं, नेमकं काय करायचं.
हा,
लोक म्हणे तुमचं म्हणून त्यांनी काय नाही आपल्याला हाय तिथंच राहायचं म्हणे, हाय तर उद्धव ठाकरेला साथ द्यायची म्हणे आपल्याला असं.
बर, अच्छा, असं बोलले. अच्छा, त्याच्यामुळं हा माणूस तुम्हाला आवडतो, म्हणजे सच्चा आहे दिल के.
हा नाही सच्चे आहे सच्चे.
आणि ते पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होते.
आता थोडंफार एखाद्याचं नाही केलं काम, थोडंफार माग पुढं होतं आपल्या घरात.
हा हा
आपण चौक वाढलं तर एखादा इकडून आलं तर आपण ऐकत नाही, एक एक असं करतो एक तसं करतो.
हो ना, हो
आता त्यांना एवढा मोठा तालुका पाहायचा.
हो, बरोबर.
हा असं आहे ना.
हा, तर तुम्ही मगाशी बोलला की हे जे तिघ जण आहेत, काय शब्द वापरला?
कशा अनेक
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हा,
अहो हे लाचार आहे ते यांचे ना, यांचे मोठमोठे घोटाळे, त्याच्यामुळे झाकासाठी गेलेले तिकडे.
अच्छा
हा मग आता तिकडे काय धुतल्या तांदळाने झाले की लगेच.
अच्छा,
मग त्यांना पाठीमध्ये यांचं सरकार पाड, खऱ्यांचं पाड आणि खोट्याच्या ह्याच्यात गेले ना, मग असं झालं.
हा. आता त्याने एकनाथ शिंदे बोलले की आम्ही बाळासाहेबांचा विचार घेऊन गेलोय, तर ते बाळासाहेबांचा विचार खरंच आहे का हो त्यांच्याकडे?
हा हा आता बाळासाहेबांचे चेहरे कुठं चिन्ह पडवलं आणि विचार कुठं.
हा हा,
बाळासाहेब असे करीत होते काय? बाळासाहेब असे करीत होते इकडे तिकडे.
बरं,
बाळासाहेब सारी दुनिया भेट होती आणि यांना कोण भेटतोय?
अच्छा अच्छा, बरं बरोबर. म्हणजे बाळासाहेबांचा म्हणजे दरारा होता आणि ह्यांचा ह्यांचा नाही का दरारा?
मग हा यांचं काय दरारा, काय करते दरारा?
हे बी भाषणं करतात की, आवडतात का यांची भाषणं?
कोणाच तरी पाट्या, कोणाच तरी चिन्ह घ्यायचं, कोणाच तरी फोटो लावायचं आणि त्याच्यावर. आता बाळासाहेब जोर बाळासाहेबाचे मत मागत येत ना, बाळासाहेब जोरात मत आहे ना, सेपरेट मागायचे मत आता.
हा हा, बर.
हो कसं आहे ते.
हा, काय एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बरोबरच्या त्या चाळीस जणांबद्दल काय वाटतं लोकांना?
आता ते तिकडे पण आमच्याकडे नाही भाऊ त्यांना किंमत.
हो ना, बर.
हा आमच्याकडे ना नगर जिल्ह्यात तर कमीच आहे.
तुमचं वय किती काका?
माझं पंचावन्न छप्पन असं आता, छप्पन चालू झाला असं.
पंचावन्न वर्ष. बर, तुम्ही मला वाटतं इंदिरा गांधीच्या काळापासून बघत असाल राजकारण.
हा इंदिरा गांधी वारली त्या टायमात दोन तीनच टीव्ही होती. एक इथं कॉलेज आहे पब्लिक स्कूल, तिथे एक होती, तिथे गावात होती, तिच्यावर आम्ही पाहायला गेलो.
हा, बर
इंदिरा गांधी वारली त्या टायमात.
बर बर, मग
म्हणजे इतकं दुर्मिळ होतं जाऊ आमचं.
बर, मग हे भाजपवाले लोक बोलतात की हे जे काँग्रेसचे पंतप्रधान आहेत सगळे वाईट होते, मग इंदिरा गांधी वारले त्यावेळी लोक बोलले असतील बरं झालं का हळहळले?
आता नाही हे ना तुम्हाला, अहो अहो आता तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो आता हे किती झाली, मोदी का आता आला ना, याच्या आधी सगळा विकास झालेला आहे आमचा.
हा,
मोदी आल्यावर काहीच नाही आमच्याकडे, अजून नवीन काहीच नाही आला अजून
अच्छा, म्हणजे ते तर म्हणतायत पूर्वी विकासच नाही झाला म्हणतात काँग्रेसच्या काळात.
आमच्याकडं. आता आता एम I D C ना, ही दादा पाटील शेळके होते ना खासदार, त्यांनी तेव्हा नेवासा नगर मतदारसंघ होता ना, तेव्हा एम I D C केली, नवीन काहीच नाही आलेलं आमच्याकडे आता दहा वर्ष काहीच नाही.
हा हा, बर बर,
हे जुनाच विकास झालेला आहे. गाडी आली वाकचौरे साहेब नाही का.
हा हा, बरोबर.
नाही, अहो पण bjp काय म्हणते की काँग्रेसने गेल्या साठ वर्षात विकासच केला नाही आणि तुम्ही म्हणताय की सगळा विकास त्यांच्याच काळात झालाय.
तेव्हा आता हे गाडी घरोघरी येतात. हा, ते म्हणते त्यांना. अहो मग तुम्हाला काय म्हणतो मी, आमची इंदिरा गांधी वारली त्या टायमाला कॉलेज शाळा सगळ्या झालेल्या आहे.
बर.
तेव्हा तर मोदी कुठं नव्हतं.
हो.
मग आधी म्हणतो त्यांच्या टायमाला सत्तर वर्षापासून शाळा आणि कॉलेज नव्हतं त्यांचं नाही. मग हे कु- आम्ही कुठं शिकलो तेव्हा?
पण सगळीकडच्या शाळा त्यांच्याच काळात झाल्यात की आता जिथं मतदान होतंय त्या सगळ्या शाळा नेहरू गांधींनीच बांधलेल्या आहेत.
हा हा असं आहे, असं. पण आता हे खोटं बोलून हे करतात ना, मत मागे देत ना, आम्ही अमकं केलं, आम्ही तमकं केलं, काहीच नाही केलेलं इकडे.
हा.
नवीन काहीच नाही आलं आमच्या इकडे.
अहो ते कसं काय एवढं खोटं बोलतात हो?
आमच्या जिल्हा काय माहिती आता बा, आपल्याला एवढं नाही त्याच्या इतकं माहिती वर, पण इथलं स्थानिक आम्ही सांगतो ना.
तुम्हाला काय वाटतं, कशामुळे बोलत असतील? हा.
आता हे रोड झालेला आहे, हे रोड फक्त इथपर्यंत शिंगणापूरपर्यंत झालेला आहे.
हा. हा.
म्हणजे बावीस अन पाच समजा सव्वीस किलोमीटर झाला.
हम्म.
आज पुढचा तर तसाच अधुराच राहिला खाली शिंगणापूरपासून खाली.
अच्छा.
हा, असं
बर, मग तुम्हाला काय वाटतं हे शेतकऱ्यांसाठी, सामान्य लोकांसाठी चांगला पक्ष कुठला?
नाही आमचा हेच हेच uddhav thackeray झाला.
हा.
आता ते शरद पवारांनी त्यांनी त्यांचे आलो होतो तेव्हा किती शेतकऱ्याला कर्जमाफी केली होती.
हा.
माझ्या गरीबाला मला सगळे अं, दीड एकर शेत आहे, तीन मुली आहेत मला, एक मुलगा आहे, तीन मुलीचे लग्न केले मग तेवढ्या शेतीवर कुठं नोकरीला नाही, कुठं काय नाही.
बर. हा. बर, कुणाच्या? शरद पवार कृषी मंत्री.
तवा तवा माझ्यावर सोसायटी होती, सोसायटी होती माझी.
हा.
तर मला तवा शरद पवाराच्या आणि त्यांच्या काळामध्ये ना मला चाळीस हजार रुपये सोसायटी मागून होती माझं.
हम्म. बर.
म्हणजे असं तुम्हाला सांगतो. तसं यांनी काय केलं आता हे दोन हजार रुपये देते म्हणजे सगळे विकतच घेतले काही.
अच्छा.
हा असे आहे ते. म्हणजे ज्यांनी दिलं ना त्याचं आपण मा- खाल्लं ना त्याच्याकडून घ्यायला पैसे.
बरोबर.
म्हणजे माझ्या गरीबाला चाळीस हजार रुपयात फायदा झाला तवा.
बरोबर. अच्छा.
असं
धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत गप्पा मारल्या आणि एक मोठी गोष्ट तुम्ही आम्हाला सांगितली की जो काही विकास झाला इथला तो सगळा काँग्रेसच्याच काळात झालाय, भाजपच्या काळात विकासच झालेला नाही.
चला. नाही नाही, हे लबाड हे लबाड लोक आहे. तुम्हाला सांगतो ना, आता ह्यो कारखाना झाला तो काय आता झाला का?
कोण लबाड लोक आहेत?
आम्हाला काळात नव्हता झालेला आहे. तेव्हा मोदी होता का?
अच्छा.
नाही.
हा.
आता उलट तुम्हाला सांगतो, यांचे इतके चिलबिचल झाले ना, आमच्या आमदार साहेबांची आणि विखेंची लागून आहे.
हा.
कारण का आमच्याकडे साहेबांनी बाळासाहेब विखेला पाडलं होतं तेव्हापासून ये.
बर. अच्छा.
तर आता शिवाजी हा तेव्हा नगर नेवासा मतदारसंघ होता, शिवाजीकडे इकडून निवडून जायचा.
गडाख साहेब, यशवंतराव गडाख साहेब. हा.
जेव्हा आमचा तालुका हे झाला ना, नंतर आम्ही शिवाजीकडेला पाळलं, नंतर आमचे शंकरराव झालं, नंतर शंकररावला मुरकुटे पाळले ते मोदी लाटीत त्याला पुन्हा आम्ही त्याला थारावरच नाही.
हा. हा. हा.
आता भाजपवाल्याला आमच्या तालुक्यात थारा नाही आता, अजिबात अजिबात थारा नाही.
अच्छा, नेवासा तालुक्यात. अच्छा.
हा तेव्हा झालेला विकास सगळा पहिला आधीच झालेला आहे आमचा.
पण तुमच्या इकडचे तर अच्छा.
आता इकडं नवीन काहीच आलं नाही, काही नाही. फक्त आता फक्त कांदा हे शेतकऱ्याचे इतके पिळवणूक घेतो. आता भावाडे आता पुन्हा पडले म्हणायचे थोडे.
अच्छा.
आता एवढे तयार तयार झाले का पहा तुम्ही, काही काही निर्णय घेते पुन्हा जागेवर आले. यांना फक्त ना सिटीच्या लोकांना स्वस्त खाऊ घालायचं, शेतकऱ्याचं मरण नाही आणायचं इकडे.
अच्छा. अच्छा.
हा, शेतकरी दूध आणि लावलेली आहे असं, बाकी काय नाही.
अच्छा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.